नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बसणार आहेत प्रत्येकाच्या घरोघरी. तर मी सुद्धा आलो आज सकाळी चालू गावाला. आता एकदम तयार झालो आहे. आता गणपती आपल्या घरी विराजमान होणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आणि आमच्या गाव दाखवतो. वाट बघा, हे बघा, हे आमचा गाव. हे बघा, गणपती घेऊन येतात आता. काही काही लोक अजून गणपती आणतायत. हे बघा, गणपती घेऊन आलेत. आणि तो माझा घर, हा दुसऱ्या मिलिंदचा आणि हा शुभमचा. असे आमच्या तिघांची तीन लाईनीत आहे घरं. हे बघा, आणि हे गणपती घेऊन आले आता. अजून काही लोक गणपती आणतायत. तर आता आपण तयार झालो आहे. मुंबईतनं आलो. मुंबईतनं येताना काही व्हिडिओ बनवली नाही, खूप गर्दी होती. हे बघा, आमचे गावची माणसं आली. आताच आलो आम्ही. आम्ही मुंबईत येऊन तयार झालो. तर हे बघा, आणि गणपती आणून देवपूजा नाही झाली यांची. बघा, आता देवपूजा करतात आहे. लोकांनी गणपती बसवली तर यांची देवपूजा झाली नाही. आणि हा सुंदर असा निसर्गरम्य वातावरण. हा आमचा घर आहे. घरात तुम्हाला आमचं डेकोरेशन दाखवतो कसं बनवलं ते. हे आमच्या कोंबड्या आणि हा आमचा डेकोरेशन. सकाळचा नाश्ता, चिबूड खायला या. सकाळ सकाळ घरातल्या नंतर चिबूड खायला. हे बघा, मस्त आता खायचा, पोट भरायचा आणि बाहेर जायचा, उन्हाळ्या जायचा. चला या चिबूड खायला. यावा चिबूड खायला. साखर टाकून एकदम भारी लागतो. आमची कोंबडी बघा, झुंज झुंज लागले बघा. भांडताच आहे, भांडताच आहे. अजून 6 दिवस थांबायचं आहे, मला साकटायची. बघा बघा बघा, झुंजतात बघा. बघा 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 बघा, भांडतायत भांडतायत, भांडा, मारा मारा करा, मारा मारा. चला चला चला. हे आमच्या कोंबडे आहेत, या खायला कोंबडी. कडक ऊन पडलाय मस्त एकदम, पाऊस गेलाय आता. तर आपण आपल्या घरी आलोय, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आता अजून तयारी झाली ना आमच्या घरी पण. गणपती बाप्पा वरती बसला आहे, पण बाकी तयारी झालेली नाही. यो आमचा गणपती बाप्पा. समय लावा, अजून तयारी झाली नाही, नंतर दर्शन घेऊया आपण.
देवपूजा झाली आहे, सर्वांचे देव बसलेत गणपती आपल्या मकरात. आणि हे बघा सर्व आता हे निघाले आरतीला. अध्यक्षांचे सदस्यांच्या ऐकून टायमात आरतीला निघाले माणसं ही बघा. आणि जोरदार पावसाने हजेरी लावले ही बघा. आणि हा सर्व आता तर मयू आमचे कपडे काढतोय.
जाऊ दे, बोलले काय कपडं.
रोशन बोलतोय ओलाच कपडा आहे. रोशन तर गावची रोशनची कट बघा एकदम काय एकदम रोशन छावा दिसतोय गावचा.
अगं कपडा काढू काय?
हा बघा हा नालासोबत भाई, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, पोलीस कट मारला नाही. त्याचं बघ, ह्याची कट बघ, ह्याची कट बघ बाय एकदम. कोण तो रसुल्ला, कोण नाव त्याचं काय.
मुक्का मार मुक्का. त्याला जवळ नाही त्याच्या कॅमेरा.
आणि हा सुंदर असा पाऊस, पावसात जा आता आम्हाला आरतीला जायचं आहे आता. आता आपण आलोय, हा आहे मिलिंदचा गणपती. हा बघा, हा मिलिंदचा गणपती. आता आपण जाऊया शुभमच्या गणपती बघायला. हे शुभमचा गणपतीकडे आलो आता मग आपण. शुभमचा गणपती, हा शुभमचा गणपती आहे. सरूचा गणपती, सरू टेलतंय घरातून. हे सरू म्हैस
का?
स्पेशल मोदक बनवते, मोदक.
मोदक.
नारळाला हे काय आलाय कडला कोंब आलाय, भारी आहे.
कोम आलाय.
नारळाला कोंब आला, कोंब गोड लागतो, खायचा असतो
भारी आहे. मग खायचा असतो का?
नारळ, खायचा असतो कोंब.
खायचा असतो.
मोदक नंतर मोदक खायला या. सरू लाजताय. आता आम्ही चाललो आरतीला चाललो. आता आमच्या इकडे आरती चालू आहे, सर्व वाडीत जाणार आम्ही आरतीला. पण या पावसाने घाण करतोय पाऊस मध्ये मध्ये. हा बघा. आणि पाकाड्याने बुलबुट होते, बुलबुटीत पावसातून पडायला होते त्याच्यावरून, म्हणून सावकाश चालावं लागतं, नाहीतर हात बीत मोडतात. आमच्याकडे पडून मोडलेत. जाऊया आता आपण मंदिरामध्ये. आधी पोरं कुठे ते बघूया, नंतर आरत्या जाऊया. हा सर्व घरं घ्यायचे एका साईडून. हा बघा, ह्याचा अजून देवपूजन झाला नाही. 4 दिवस झाले गावाला आणि अजून देव पूजतोय, मकरा बनवतोय अजून. काय बोलायचं आहे पोरांना. आमचा सिद्धूभाई जेस नालासोपारा का भाई ये जेस इज.
आहे ब्लॉग दाखवले पार्टी करायला गेलो.
आपण नालासोपाराचा भाई आहे, आपण नालासोपाराचा भाई आहे. तिघं पण नालासोपाराचे भाई आहेत. हे बघा, तिघं पण नालासोपाराचे आहेत. तीन तिघात काम बिघाडत आहे, तिघं पण नालासोपाऱ्यामध्ये आहेत.
नाही, असं मुस्लिम मध्ये
आता टाईम झाला 12 वाजले, आरतीला जायचं आहे. आरतीचा टाईम झाला पण अजून कोण आलेच नाही. त्यांचे काय नियम होतात आरत्या बिरत्या टायमात कराव्या म्हणून. आता चाललेत आरतीला. हा आमचं मंदिर आहे श्रीकृष्णाचा, इथे पहिले आरती होणार, नंतर आम्ही वाडीतली सर्व घरं घेऊन घरी येणार, जेवणार आणि जाणार आम्ही परत फिरायला. चला जाऊया आता मंदिरात आरतीला. आपण आलो आपल्या कृष्णाच्या मंदिरामध्ये.
आता आम्ही आले मंदिरामध्ये आरतीला. हे सर्व मंदिर जमलेत. ही पोरं आहेत बारकी, आमच्या वाड्यातले बारकी पोरा, मंडळाचे कार्यकर्ते कल्पेश कांबळे हे आलेत आता. हे सर्व ए सिद्धू गावचा ठाण्यावाक वेगणेश बाईत गावकर.
दिसत नाही आता.
सध्या इन्स्टा बिन्स्टाचे फेम सर्व बंद झाले त्यांचे. आणि सर्व मंडळी जमते आता मंदिरामध्ये आरतीला. भावी नवरदेव लच्छूभाई, हा बघा भावी नवरदेव लच्छू कचकाचला एकदम बघा, वरून खालून एकदम कचकाचलाय. हा नवरदेव बघा, ऑइल कुठली बघा. हा नवरदेव चाय पाणी, चाय पाणी हसतोय बघा, किती गाजरा खातोय. हे सर्व आलेत. हा बघा, हा गावचा गावकर, काय कामाचा नाही पण. चला आरती आता चालू होते. मस्त एक कचकाळे. चला आता मजा करूया. सावरता विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेमा पूर्णा जयाची. तुमची कंदल काय आरती येत नाही बोलता काय नाही, आणि आरती बिरती काय येत नाही बोलता. हे बघा आता खालची हरा आल्या तर वरची घर आलंय. आता आम्ही आलो चकन देवाकडं. हे पोरा, हे मांजरा बघ मस्त आहेत, मांजरा भारी आहे ते बघ. म्याव म्याव म्याव. हे बघ पोरा, म्हातारा राहिला आता, म्हातारा झोपलं घरात जाऊन. सर्व पोरा आली. लचू नवरदेव, लचू नवरदेव, लचू नवरदेव, लचू नवरदेव झालाय बघा.
A few moments later.
लचून बघितलं नाही वाटतं, म्हणजे शिरत जाणार आहे लचू पण. आता आम्ही आलोय नितीन बाईतकडे आरतीला. इडली वडापाव सेंटर नितीन बाईत ह्यांच्याकडे आलो आम्ही आलोय. हा बाबा त्यांचा पोरगा, हा बबनचा छोटा बबन, हा बघा, हा छोटा बबन ड्रायव्हर जी. हे आमच्या गावचे मास्तर, हे बघा हे आलो आम्ही बबन बाईत. तुम्हाला समजत नाही का आरती लोक आले ती. जय देव जय देव.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
देव जय देव.
वर्षा जावई जास्त बोलतोय हा बघ, हा जास्त बोलतोय. ह्याला कुणी आणला एमिनाला काय काय घातलं आहे? हा जास्त बोलतोय हा बघ, याला सांग जास्त बोलतोय. ड्रायव्हर आहे, जास्त बोलतोय ड्रायव्हर.
पनवेल ते wadadai ड्रायव्हर हेल्मेट घालून.
पोरा पिसाळली आता, आता म्हातारा गायब झालं. म्हाताऱ्यांना चढवत नाही इकडे वरती यायला. आता पोराच सर्व, आता पोरांचा राज आहे इकडं. आता पोरा सालपडा काढतील आहे, आता पोराचा सालपडा काढतील. म्हातारा गेलं. अल्पेशभाई त्यांच्याकडे, त्यांना गाड्या चालवता येत नाही, लोकांच्या पाडतात देतात, नाही समजत ना गाड्या चालवतात तर घेऊ नका, समजलं लोकांच्या गाड्या. हा गणपती यांचा. आणि हे सर्व पोरा आले आता, आता पोरा वलपटले तिकडं आरती बघायला. हे बघा त्यांना कामधंदेत नाही. हा आमच्या दिल्लीवरचे भाई आलेत मोठे गणपतीला.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
वा. नवरदेवाची सालटा गेली होती आता, पण काय करणार. लचू सावकाश, लचूचं पण लग्न आहे, लचूचं पण लग्न आहे. नाही यश मग धर माईकला तुझा, धर धर, य य य य य य. सोन्याची जेजुरी, सुंदर असं डेकोरेशन.
क्या रे भिकमंग्या?
कोण रामचंद्र गाणे का बोलवते मुलांना तुझी पोस्ट.
त्याने आमच्यातली जुगानी ओढली जुनी.